आणि पाच डिसेंबर एकोणीसशे अठराशे सत्तावन्नचे रक्तरंजित क्रांतीविषयी आपलं मनोगत.
कोल्हापूर एक स्वाभिमान आणि एक अन्याय होत असेल आणि विशेषतः या सार्वभौमासाठी अनेक क्रांतिकारांनी आपलं बलिदान दिलं, तो दिवस म्हणजे पाच डिसेंबर अठराशे सत्तावन्न. आपण ज्या ठिकाणी आता उभा आहे हा जुना राजवाडा, ज्या ठिकाणी मराठेशाहीची एक करवीरची राजधानी होती. तर इंग्रजांच्या या कोल्हा महाराष्ट्रातील आगमनानंतर आपलं कोल्हापूर तसं स्वायत्त होतं, परंतु या स्वायत्त असणाऱ्या कोल्हापूरवर जो भगवा झेंडा होता तो उतरण्याचा इंग्रजांनी चंग चंग बाळगला होता. पण या ठिकाणी आत्ता जुना राजवाड्यामध्ये पाच डिसेंबर अठराशे सत्तावन्नला त्यावेळचे तत्कालीन छत्रपती चिमासाहेब महाराज यांच्या नेतृत्वाखाली व इथून जवळच असणाऱ्या गिरगाव येथील सेनापती फिरगोजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी फार मोठा उठाव इंग्रजांच्याबरोबर लढाई झाली, रणसंग्राम झाला आणि यामध्ये फिरगोजी शिंदेसह शेकडो हुतात्मा झाले. आणि त्यानंतर इंग्रजांनी काही आपल्या इथल्या मा मावळ्यांना, इथल्या स्वाभिमानी कोल्हापूरकरांना ताब्यात घेतलं आणि त्यांना या रणसंग्रामाचं ने नेमकं नेतृत्व कोण आहे याविषयी प्रचंड असा त्यांच्या दबाव आणला, परंतु कोणीही त्याला नकार दिल्यानंतर या ठिकाणी शेकडो मावळ्यांना जेकब या कर्नलच्या नेतृत्वाखाली तोफेच्या तोंडी देऊन मारलं गेलं आणि त्याचबरोबर अनेकांना फाशी दिली. असा हा एक एक रक्त रक्तरंजित इतिहास आहे जो या जुना राजवाड्यामध्ये घडला. तो अपरिचित असा इतिहास होता. तो आम्ही अखिल भारतीय मराठा महासंघ व कोल्हापूर जिल्ह्या शहरातली सर्व समाज बांधवांना एकत्र करून हा इतिहास आम्ही आता पुढं आणलेला आहे. हा आपला इतिहास जपला पाहिजे, हा इतिहास पुस्तकातनं पुढं आला पाहिजे. आणि या ठिकाणी या जुना राजवाड्यामध्ये आपले ऐतिहासिक नगरीतला जो काय असा इतिहास आहे तो समाजापुढं जाण्यासाठी या ठिकाणी लेसरच्या माध्यमातून किंवा वेगळ्या माध्यमातून हा इतिहास पुन्हा जपला पाहिजे अशी आमची मागणी आहे.